या छोट्या सवयी दररोजच्या आयुष्यात आणा आणि एका वर्षात तुमच्यातल्या आरोग्यदृष्ट्या बदल पहा. नाक वापरा. तोंडाने श्वास घेणं ऐकायला खूप साधं आहे, पण ही सवय झाली किंवा तुम्हाला ही सवय लागली तर ते आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. सर्दी, ॲलर्जी किंवा नाकात काही अडथळा आल्यामुळे नाक बंद झालं की आपलं शरीर आपोआप तोंडाने श्वास घ्यायला लागतं. पण ही सवय लागली तर त्याचे परिणाम घातक होऊ शकतात. ज्यांना नेहमी तोंडाने श्वास घेण्याची सवय असते त्यांना थकवा, एकाग्रतेचा अभाव, दाताशी संबंधित त्रास आणि चेहऱ्याच्या रचनेत बदल जाणवू लागतो. यामागे नाकात सूज, वाकडी झालेली नाकपुड, लहानपणीचं लठ्ठपण किंवा मोठे ॲडेनॉइड्स हे कारणीभूत ठरू शकतात. तोंडाने श्वास घेतल्याने फुफ्फुस, घसा आणि दातांमध्ये संघर्ष होण्याचा धोका वाढतो, कारण तोंड हवा फिल्टर करू शकत नाही, पण नाक हे काम योग्यरित्या करतं. नाकातले सायनस श्वसन मार्गातले बॅक्टेरिया आणि विषाणूंशी लढण्यास मदत करतात. लक्षात ठेवा, जर तोंडाने श्वास घेणं तुमची सवय बनली असेल तर वेळ वाया न घालता डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तज्ज्ञ डॉक्टर योग्य उपचार सुचवतील, जे तुमचे श्वसन पुन्हा नाकाद्वारे होईल हे सुनिश्चित करतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.